वसंत भाऊ गीते, तुम आगे बढ़ो. अरे बुलंद आवाज कुणाचा? जय भवानी.
माजी आमदार वसंत गीते यांच्या कार्यालयावर कारवाई. एका एकाला टार्गेट करून त्रास देण्याचा प्रयत्न करतायत. ही जागा एसटी महामंडळाची आहे, महापालिकेचा संबंध नाही. अतिक्रमण कारवाई करायची असेल तर एसटी महामंडळाने काढावं. महापालिकेला अडचण येत असेल तर त्यांनी एसटी महामंडळाशी पत्रव्यवहार करावा. अधिकार महामंडळाकडे आहे. महापालिकेने केलेल्या कृतीबाबत गीते हे कोर्टात गेलेत. त्याची सुनावणी 3 तारखेला. तरीसुद्धा अशा प्रकारची कारवाई करणं योग्य नाही, याचा मी निषेध करतो. जागा महामंडळाची असल्यानं महापालिकेला नोटीस बजावता येत नाही. ही कृती बेकायदेशीर आहे. या सर्व राजकीय सुडापोटी चाललेल्या कारवाया आहेत. मध्य नाशिकचे आमदार पेटून उठल्यात. लोकसभेची झळ इथपर्यंत पोहोचले. महापालिकेने ही जागा 10 वर्षापूर्वी मोजली आणि आता 1 वर्षापूर्वी मोजली आहे. 35 वर्षापासून माझं कार्यालय इथं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील इथं आलेत. मुख्यमंत्री राजकीय पोटी ही कारवाई करण्यात येते. बड्या भाभीला हे समजायला पाहिजे. छोटी भाभी आतमध्ये आहे, बडी भाभी बाहेर कारवाई करते. आम्ही कोर्टात गेलेलो आहोत, त्यांना सुबुद्धी देऊ. आम्ही कोणाच्या विरोधात नाही, कोर्टाच्या निर्णयाचा आम्ही आदर करू.
वसंत गीते यांचं ऑफिस आहे. आज अचानकपणे अतिक्रमण विभागात ही कारवाई, नेमकं काय, या कारवाईकडे कसं बघता आपण?
सत्ताधारी पक्षाची दादागिरी आहे. शिवसेनेला उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसून ज्यांनी सत्ता स्थापन केली, त्यांना उद्धव साहेबांचे शिवसैनिक त्यांना वाईट वाटायला लागले आणि म्हणून ते एकेकाला टार्गेट करून त्रास देण्याचा प्रयत्न चालू आहे. ॲक्च्युली ही जागा जी आहे ती ST महामंडळाची आहे, महापालिकेचा कुठलाही संबंध नाही. जर अतिक्रमण काढायचं असेल तर ST महामंडळाने काढावे. जर महापालिकेला अडचणी येत असतील तर त्यांनी ST महामंडळाशी पत्रव्यवहार करावा, कारण नियोजन प्राधिकरण हे महामंडळ आहे, NASHIK महापालिका नाही. त्यामुळे अधिकार महामंडळाचे आहेत, NASHIK महापालिकेचे नाही. तरीसुद्धा NASHIK महापालिकेने केलेली कृती याविरोधात आदरणीय माजी आमदार वसंतभाऊ गीते हे कोर्टात गेलेले आहेत आणि कोर्टात NASHIK महापालिकेने आपलं म्हणणं मांडण्यासाठी 3 तारखेपर्यंत मुदत मागितलेली आहे. असं असताना, न्यायालयीन बाब असताना सुद्धा अशा प्रकारची कारवाई करणं हे चुकीची आहे, निषेधार्थ आहे. आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो.
महापालिकेचा आदेश होता का किंवा काय त्यांनी दाखवलंय का कागद?
ॲक्च्युली त्यांना महामंडळाची जागा असल्यामुळे त्यांना नोटीस बजावता येत नाही, कारण त्या नियोजन प्राधिकरणाचा विषय येतो त्या ठिकाणी. प्राधिकरण हे महामंडळ आहे. अशीच केस सेम MIDCच्या संदर्भात झाली होती. MIDCच्या संदर्भात ज्यावेळेस अतिक्रमण काढण्याच्या सूचना ज्यावेळेस महापालिकेला आल्यात त्यावेळेस सभागृहामध्ये जवळजवळ 2 तास चर्चा झाली आणि तो विषय त्यावेळेस फेटाळण्यात आलेला आहे. त्यामुळे ही केलेली कृती बेकायदेशीर आहे.
वसंत भाऊ, आज पुन्हा आपल्या कार्यालयावरती महापालिकेच्या अतिक्रमण विभागानं JCB आणले, कारवाईसाठी पोलीस बंदोबस्त दिला. काय नेमकं यामागे कोण?
या सगळ्या राजकीय सुडापोटी चाललेल्या कारवाया आहेत. मध्य NASHIKचे आमदार या इतक्या पेटून उठलेल्या आहेत की लोकसभेची झळ इथपर्यंत पोहोचली, त्यांना इतकी आग लागलेली आहे की सीएमओ कार्यालयात बसून आयुक्तांवर राजकीय दबाव टाकून कारवाई करायला लावायची आणि आयुक्तांनी स्वतः सांगितलं की माझ्यावर राजकीय दबाव आहे. आम्ही कोर्टात गेलेलो आहोत, कोर्टाने 3 तारीख दिलेली आहे. कोर्टाने सांगितलेले की तुमचं म्हणणं मांडा. महापालिका तिथं म्हणणं मांडायला जात नाही. ही जागा महापालिकेची नाही. महापालिकेचे जे सर्वेअर आहे जाधव, त्यांनी ही जागा 10 वर्षापूर्वी मोजली आणि आता मागच्या 1 वर्षापूर्वी मोजली आणि त्यांनी सांगितलं की महापालिकेची जागा नाही, महापालिकेच्या आखातीत येत नाही, ही जागा ST महामंडळाची आहे. आणि ST महामंडळाचं आणि मालकांचं या ठिकाणी कोर्टामध्ये भांडण चालू आहे. गेली 38 वर्षापासून माझं इथं कार्यालय आहे. बांधकाम नाही आहे, शेड आहे, शेड खाली बसलेलो आहे. येणाऱ्या जाणाऱ्यांचे प्रश्न शिवसैनिक म्हणून मी गेली 40 वर्ष सोडवतो आणि त्यामुळं या ठिकाणी आदरणीय बाळासाहेबांचे पाय लागलेले आहे, आदरणीय दिघे साहेब 4-4 दिवस या ठिकाणी बसलेले आहेत आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब सुद्धा इथं 2-3 वेळा येऊन गेलेले आहेत दिघे साहेबांबरोबर. संपूर्ण महाराष्ट्रातलं जे मोठं अधिवेशन शिवसेनेचं झालं ती इथून सुरुवात झाली, इथून सर्व गेलेले. असं असताना सुद्धा मुख्यमंत्री राजकीय दबावापोटी एखाद्या महिलेंचं जे ज्यांचं MD प्रकरणात सगळ्यात मोठं नाव गाजलेलं गेलेलं आहे त्या आमदारांचं, त्यांचं तुम्ही ऐकत असाल आणि अशा खोट्या कारवाया करण्यासाठी राजकीय दबाव टाकत असाल, म्हणजे या बडे भाभींना हे समजायला पाहिजे. छोटी भाभी आतमध्ये आहे आणि बडी भाभी बाहेर आहे. सत्ता पालट झाल्यानंतर याचा निश्चितपणे विचार आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
या कार्यालयाच्या आजूबाजूला अवैध
निश्चितपणे कार्यालयाच्या आजूबाजूला अवैध धंदे, समोर पोलीस स्टेशन आहे, कशा अवैध धंदे चालणार? या ठिकाणी महापालिकेने बसवलेले सगळ्या झोन आहे, महापालिकेने झोन डिक्लेअर केलेलं आहे, हॉकर झोन महापालिकेने डिक्लेअर केलेलं आहे आणि कसे अवैध धंदे चालणार?
हॉकर्स
समोर 24 तास इथं पोलीस बसलेले असतात.
आपली भूमिका आता पुढे काय असणार?
निश्चितपणे आम्ही कोर्टात आहोत. आम्ही काही सुडबुद्धीने या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. ज्यांनी केलेल्या आहे त्यांना सुदबुद्धी देऊ एवढंच आमचं म्हणणं आहे.
बळाचा वापर करण्याचा प्रयत्न केला जातो आहे.
नाही, आम्ही काही पोलिसांच्या विरुद्ध आमचा काय विषय पण नाही आहे आणि कोर्टाने जो निर्णय देतील आम्ही तो मान्य करू, पुढे जाऊ.
मान्य
पालकमंत्री छगन भुजबळ असताना देखील हे प्रकरण उद्भवलं होतं.
10 वर्षापूर्वी झालं ना हा प्रकरण, त्यावेळेस मी फाईल निघाली, त्यावेळेस मी फाईल अधिकाऱ्यांनी सांगितलं की आपल्या इथं आपली काही अधिकार नाही आहे, हे डिमार्केशन झालेलं आहे सगळं आहे.
डिमार्केशन झाले.
पण पुन्हा आता नव्याने आमदार झाले, त्यांनी नव्याने काढले सगळं.